अखेर बारावीचा निकाल जाहीर झाला. या निकालातही यंदाही मुलींनीच बाजी मारली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील मोंड गावामध्ये श्री नामदेव मोतीराव माणगावकर कला वाणिज्य संयुक्त कनिष्ठ महाविद्यालय मोंड या महाविद्यालयाचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के लागला आहे. यामध्ये कुमारी मानसी मंगेश नाईक धुरे, शाखा वाणिज्य, हिने ब्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के मिळवून प्रथम क्रमांक पटकावला आहे व कुमारी रुचा सतीश घाडी, शाखा वाणिज्य, हिने एक्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के मिळवून दुसरा क्रमांक पटकावला आहे. तसेच कुमारी प्रार्थना राजेंद्र धुरे, शाखा वाणिज्य, हिने शहात्तर पूर्णांक सतरा टक्के मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे व एकूण चौसष्ट विद्यार्थ्यांपैकी त्रेसष्ट विद्यार्थी यांनी उत्तम गुण मिळवून घवघवीत यश संपादन केले आहे. तसेच इयत्ता बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.